जर आपल्याला कर्जाची आवश्यकता असेल आणि त्वरित कर्ज मिळवायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका लोन ॲप्लिकेशनबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला त्वरित दहा मिनिटात अवघ्या दहा मिनिटांमध्ये सुद्धा आपल्याला कर्ज मिळू शकतो. तर चला या लोन ॲप्लिकेशनबद्दल आपण डिटेलमध्ये समजून घेऊयात. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटल्यानंतर व्हिडिओ लाईक नक्की करा. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण या ॲप्लिकेशनचे काय जे बेसिक फायदे आहेत किंवा त्वरित मिळणारे लोन ॲप्लिकेशनचे जे फायदे आहेत ते बघूयात आणि त्यामध्ये आपण काय वैशिष्ट्य आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये कव्हर करूयात. तर सगळ्यात पहिला मित्रांनो, कर्जाची रक्कम जी आहे ती म्हणजे आपल्याला तीन हजारापासून ते पाच लाखापर्यंत मिळू शकते. कालावधी जो असेल रिपेमेंट करण्याचा तो तीन महिने ते चोवीस महिन्यापर्यंत असू शकतो. त्यानंतर कर्ज अर्जाची जी प्रक्रिया असेल ते शंभर टक्के ऑनलाईन असेल, त्याच्यामध्ये कुठलाही पेपर वर्क जे असणार ते काय कुठलंही इन्व्हॉल्व नसणार आणि कमीत कमी आपल्याला इथं कागदपत्र लागणार. या लोन ॲपमध्ये वित लोन वितरण करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये जेव्हा आपण ॲप्लिकेशन करू लोनसाठी तेव्हा आपल्याला फास्ट अप्रुव्हल भेटणार आहे. तसंच अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला अवघ्या दहा मिनिटामध्ये बँक अकाउंटमध्ये आपली रक लोनची रक्कम आहे ती ट्रान्सफर केली जाणार आहे. लोन अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला कुठल्या ऑफिसमध्ये वगैरे जायची आवश्यकता नाही, डायरेक्टली आपल्या बँक अकाउंटमध्ये रक्कम जी आहे ते ट्रान्सफर केली जाणार आहे. आता आपण व्याजदर पाहूया तर व्याजदर सोळा टक्क्यांपासून चालू होते. सोळा टक्के ते एकोणतीस पॉईंट पंच्याण्णव पर्यंत प्रतिवर्ष व्याजदर आहे. जर जर आपण इतर फायदे पाहिले तर रिपेमेंट करण्याचे आपल्याला ऑप्शन्स इथं इझी ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. तसंच कोलॅटरल आपल्याला काही ठेवण्याची आवश्यकता नाही. जसं तुम्ही कुठला एखादा कर्ज घ्याल तर तिथं आपल्याला काही डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला गहाण ठेवावे लागतात, तसं इथं आपल्याला कुठल्याही वस्तू गहाण ठेवायची आवश्यकता नाही आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारचे लोन भेटेल, जसं बिझनेस लोन असेल, पर्सनल लोन फॉर सॅलरीड असेल, त्यानंतर फ्लेक्झी पर्सनल लोन असेल, असे आपल्याला लोन भेटत आहेत. सगळ्यात पहिले आपण फ्लेक्झी पर्सनल लोनबद्दल जाणून घेऊया. यामध्ये लोनची अमाऊंट आहे ती तीन हजार रुपये तर जास्तीत जास्त सहासष्ट हजारपर्यंत आपल्याला लोन मिळू शकतो. आता जो रिपेमेंट करण्याचा कालावधी आहे तो तीन महिने ते दहा महिने एवढा आहे. आता याच्यासाठी डॉक्युमेंट्स कुठले लागतील तर पॅन कार्ड आणि आपल्याला एक ॲड्रेस प्रूफ द्यावा लागेल. जे जॉब करत असेल त्यांच्यासाठी सुद्धा इथं पर्सनल लोन दिलेला आहे. त्यांच्यासाठी मिनिमम जी लोनची अमाऊंट आहे ती दहा हजार रुपये तर जास्तीत जास्त पाच लाखापर्यंत त्यांना लोन मिळू शकतो. आता जो रिपेमेंट करण्याचा कालावधी आहे तो चार महिने ते चोवीस महिने त्यांनी दिलेला आहे. आता यामध्ये जर आपल्याला डॉक्युमेंट्स कुठले लागतील तर सगळ्यात पहिले तर आपल्याला पॅन कार्ड लागेलच, त्यानंतर आपल्याला एक ॲड्रेस प्रूफ द्यावा लागेल आणि आपल्याला सॅलरी प्रूफ सुद्धा इथं द्यावा लागेल जर सॅलरीड पर्सन असेल तर. या ॲपमध्ये आपल्याला बिझनेस लोन सुद्धा मिळणार आहे. तर बिझनेस लोनची जी अमाऊंट आहे ती दहा हजार रुपयापासून चालू होते तर दोन लाखापर्यंत आपल्याला यामध्ये बिझनेस लोन मिळू शकतो. तर कालावधी रिपेमेंट करण्याचा जो कालावधी आहे तो चार महिने ते चोवीस महिने त्यांनी दिलेला आहे. आता रिकॉ आपल्या इथे डॉक्युमेंट्स कुठले लागतील तर एक आपल्याला पॅन कार्ड तर द्यावंच लागेल आणि एक आपल्याला ॲड्रेस प्रूफ इथं द्यावं लागेल. जर तुम्हाला एखादी वस्तू काय ई एम आयवरती खरेदी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा इथे सुविधा आपल्याला दिलेली आहे किंवा लोन आपल्याला लोनची फॅसिलिटी इथं दिलेली आहे. तर ऑनलाईन ऑफलाईन दोन लाखापेक्षा अधिक मर्चंट्स आहेत ज्यांच्याकडे आपण शॉपिंग किंवा ई एम आयवरती वस्तू खरेदी करू शकतो. आता यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स कुठले द्यावे लागतील तर पॅन कार्ड आणि ॲड्रेस प्रूफ आपल्याला द्यावं लागेल. प्ले स्टोअरवरती KREDITBEE नावाने एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्याबद्दल आपण ही सगळी माहिती पाहिली. जर तुम्हाला एक कर्ज घ्यायचं असेल तर त्या ॲपबद्दल तुम्ही जाऊन डिटेलमध्ये माहिती अधिक तिथं वाचू शकता. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर KREDITBEE सर्च करा, सर्च केल्यानंतर ॲप डिटेल्सवरती क्लिक कराल तर तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल. इथं तुम्ही सुद्धा कन्फर्म करायचे, तुम्ही सुद्धा माहिती ही चेकआउट करायची. जे मी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्ही एकदा चेकआउट नक्की करा. आणि लोनसाठी अप्लाय करण्याची जी प्रक्रिया आहे ती आपल्या टे-, टेलिग्राम चॅनलवरती मी पी डी एफ अपलोड करून देईन, तिथून तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता आणि ती प्रक्रिया तुम्ही फॉलो करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्पॉन्सर व्हिडिओ नाही. जर एखाद्याला आवश्यकता असेल कर्जाची तर इथून तुम्ही कर्ज घेऊ शकता. बाकीचे फ्रॉड ॲपसुद्धा आपल्याला भेटतात, त्यामुळं आपण हा एक चांगला ॲप आहे, त्याच्यामधून तुम्ही, अ, लोन घेऊ शकता, यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.